नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या gajab marathi study या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्ही थंबनेल पाहिल्याप्रमाणे की जी दहावी पास विद्यार्थ्यांना टॅब योजना होती की दहावी पास विद्यार्थ्यांना ज्यांना सत्त ग्रामीण भागातील जे साठच्या पुढे आणि शहरी भागातील सत्तरच्या पुढे जे विद्यार्थ्यांना टक्के आहेत त्यांना त्यांच्यासाठी टॅब मिळणार आहे, ठीक आहे, फ्रीमध्ये. तर ही योजनेचं काही अपडेट रिटर्न आलेली आहे, तर ती अपडेट कोणीच अजून यूट्यूबला दिलेली नाही, तर आपल्या चॅनलवर सगळ्यात प्रथम ती अपडेट आलेली आहे. अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि तुमच्या मित्रांना देखील ज्यांना साठच्या पुढे टक्के आहेत त्यांना देखील हा व्हिडिओ शेअर करा. आता पहा, दोन हजार चोवीसमध्ये ज्यांनी दहावीची परीक्षा दिली आहे, तुमच्याकडे ज्यांनी अजून हे टॅबचे फॉर्म भरले नाही त्यांच्यासाठी देखील आनंदाची बातमी आहे आणि ज्यांनी भरलेले आहेत त्यांच्यासाठी पण आहे. पहा, या ठिकाणी ज्यांनी भरले नाहीत त्यांच्यासाठी पहा, माननीय संचालक मंडळ महाज्योती नागपूर यांची मान्यता दिलेल्या उद्दिष्टानुसार म्हणजेच विद्यार्थी संख्या प्राप्त अर्जापैकी दहावीच्या गुणक्रमा गुणक्रमाने विद्यार्थ्यांना टॅब वितरित करण्यात येईल. आता पहा, अजून फॉर्म म्हणजे मुदत वाढ केलेली आहे आणि ज्यांनी भरले नाही त्यांना फॉर्म भरण्याची संधी आहे. आता या ठिकाणी मुदत वाढ कशासाठी केली आहे, तर त्यांचं एक लिमिट असतं, त्या लिमिटमध्ये अजून फॉर्म काय आलेले नाहीत विद्यार्थ्यांचे, तितके काय भरण्यात आलेले नाही आहे. ज्यावेळेस संपूर्ण फॉर्म भरण्यात येतील त्यावेळेस रजिस्ट्रेशन डेट बंद करून टॅब वाटप सुरू करण्यात येईल. आता रजिस्ट्रेशन डेट ही किती तारखेपर्यंत आहे, तर पहा स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे दहा आठ दोन हजार चोवीस, दहा आठ दोन हजार चोवीसपर्यंत ही रजिस्ट्रेशन डेट वाढवलेली आहे. जर तुम्ही अजून देखील फॉर्म भरलेला नाही तर दहा दहा तारखेच्या आत तो फॉर्म भरून टाका. त्यासाठी कागदपत्र काय, त्यावर सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, फॉर्म भरायचा कसा हे देखील व्हिडिओ बनवलेला आहे. जर तुम्हाला तो व्हिडिओ लागत असेल तर खाली कमेंट करा, आपण नवीन देखील व्हिडिओ बनवू तुमच्यासाठी, ठीक आहे. आ, त्यानंतर पहा नवीन अपडेट या ठिकाणी काय, तर तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी फक्त एक सांगतोय मी ट्रेनिंग या ठिकाणी वरती तुम्हाला वरती असं नाव दिसेल की application form J double E NEET आणि M H T C E T. तुम्हाला M H T C E T J double E NEET ज्या पण परीक्षा द्यायच्या त्यांच्यासाठी हा टॅब दिला जातो. याच्यामध्ये सहा जी बी डाटा फ्री हे मी थोडक्यात सांगणार आहे. मागच्या जी आरमध्ये मी संपूर्ण माहिती दिली होती, पण ह्या व्हिडिओमध्ये थोडक्यात सांगतो की सहा जी बी डाटा आणि तुम्हाला M H T C E T किंवा नीट जे डबल ईचे क्लास फ्रीमध्ये त्या टॅबमध्ये होणार आहे आणि त्या टॅबमध्ये रेग्युलर आपले मोबाईलसारखंच वर्क करतो, ठीक आहे. तर त्यासाठी तुम्हाला जर जी आर वाचायचं असेल त्या ठिकाणी त्या ठिकाणी तपशील म्हणून नाव आहे, त्या तपशीलवर क्लिक करून पी डी एफ डाउनलोड होईल. त्या पी डी एफमध्ये तुम्हाला कागदपत्र काय काय संपूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली आहे, रजिस्ट्रेशन कसे करायचे हे देखील दिलेलं आहे. आणि रजिस्ट्रेशन लिंकवर जर क्लिक केलं तर तुमचा रजिस्ट्रेशन फॉर्म ओपन होईल. सगळ्यात पहिले सांगतो की रजिस्ट्रेशन फॉर्म हा अशा स्वरूपात ओपन होतो, त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी मोबाईल नंबर टाकूनच सबमिट करायचा आहे. आणि ज्याचं झालेलं आहे, ज्यांनी भरलेला आहे त्यांनी जर या ठिकाणी क्लिक केलं तर तुमचं स्टेटस पुढे दिसेल. तुम्हाला या ठिकाणी सबमिट केल्यानंतर ओ टी पी जाईल आणि तुमचं स्टेटस या ठिकाणी दिसेल की तुम्ही तो फॉर्म भरलेला आहे, ठीक आहे. तर अजून जर तुम्ही फॉर्म भरलेला नसेल तर खाली कमेंट करा भरलेला नाही, आणि भरलेला असेल तर भरलेला आहे, ठीक आहे. अजून याची म्हणजे टॅब कधी मिळणार आहे, तर हा टॅब जो आहे तो ऑगस्ट महिन्याच्या नंतर मिळणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.